हाय, हॅलो, नमस्कार. तर मित्रांनो, आपलं या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. इन्स्पेक्टर मंजू या मालिकेमध्ये आता सत्याला गोळी लागलेली असते व सत्या बरा होण्यासाठी मंजू आता काहीही करू शकते. तिच्या जीवाची ताळमेळ चालूच असते. तर आता सत्यजितला ऑपरेशन थिएटरमध्ये नेतात व त्याची जी काही गोळी लागलेली असते ती बाहेर काढतात. पण अचानकच समोरील मशीनमधील एक वेगळाच आवाज येतो. तर मंजू हैराणच होते की या मशीनमधून असा का आवाज आला? ते मशीन वाजतं तेव्हा मंजू डॉक्टरांना घाईघाईने विचारतं, डॉक्टर काय झालं? तेव्हाच तिथेच सत्याचा श्वास थांबलेला असतो. डॉक्टर आता मंजूला म्हणतात, मॅडम I am sorry, आम्ही सत्यजित सरांना वाचवू शकलो नाही. आता डॉक्टर तिथून निघून जातात व मंजू खूपच रडत असते व मोठमोठ्याने ओरडत असते, सत्या तू मला असं अर्ध्यातच सोडून जाऊ शकत नाहीये. तर आता मंदू मंजू स्वतःच्याच डोक्याला गोळीचा गोळी बंदूक लावते व बोलते, सत्या तू जर मला असा सोडून जाणार असशील तर मीही या बंदुकीने माझा जीव घेईल, असं मंजू म्हणत असते. परंतु लगेचच सत्याला जे मशीन जोडलेलं असतं त्यामधून आवाज येतो व त्याचा श्वास पुन्हा चालू होतो. मंजू आश्चर्य व आनंदाने तिचे डोळे भरून येतात व डॉक्टरांना त्वरित बोलू लागते, डॉक्टर लवकर या, सत्याचा श्वास चालू झालेला आहे, लवकरच तुम्ही इकडे या. तर आता मंजू पुन्हा सत्याला आप आपला जीव धोक्यात घालून पुन्हा सत्याला वाचवलं. मित्रांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.